नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे. मी डॉक्टर अमित राजेश्वर पाटील, छत्रपती संभाजीनगर येथील सगळ्यात जुन्या आणि प्रसिद्ध कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये न्यूरोसर्जरी विभागामध्ये पूर्ण वेळ कार्यभार सांभाळला आहे. माझा थोडक्यात परिचय असा की मी MBBS नंतर MS General Surgery King George Medical College, Lucknow आणि MCH Neurosurgery Sawai Mansingh Medical कॉलेजवरनं पूर्ण केलं आहे. त्यानंतर मला पोस्ट MCH 10 वर्षापेक्षा जास्त काळाचा भारतातील प्रतिष्ठित रुग्णालयामध्ये काम करण्याचा अनुभव आहे. कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये मेंदू आणि मणक्याच्या सर्व अतिशय जटिल शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार करण्याकरता योग्य ते सगळे ॲडव्हान्स इक्विपमेंट आणि मशिनरी एक छत्राखाली उपलब्ध आहे. तरी ज्या कोणत्या मेंदू किंवा मणक्याच्या व्याधींनी ग्रस्त असलेले रुग्ण आहेत, त्यांनी कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये येऊन या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.